CNG गाडी घ्यायला मित्रांनो काय नाही, आजची उद्या पण घेऊ शकतो, पण आहे ना ही जी CNGला लागलेली लाईन आहे ना, एवढी बघून मनाला भीती वाटते ना की बाबा काय आहे, एखादा जर आजारी पेशंट जर या CNG गाडीमध्ये बसलेला असेल आणि त्याचा गाडीमध्ये CNGच नसेल तर मग कमीत कमी 1.5 ते 2 तास तरी CNGची लाईन हटायला लागणारच, एवढी गर्दी असेल तर. तर त्याचा जीव पण तिथंच <laughs> गमवावा लागेल. तर शहर भागात आहे ना ठीक आहे, 1 ते 1.5 घंट्यामध्ये मिळून जातं CNG, पण ग्रामीण भागासारख्या ना, खास करून आपल्या तळी मार्गे ही आता लाईन एवढी बघताय ना, खूप प्रचंड अशी लाईन लागली. कमीत कमी आहे ना 100 ते 200 गाड्या इथे लागलेल्या आहेत. त्याच्यामुळं CNG घेताना जरा आता विचार करावा लागेल. हां, 2 पंप असतील तर काही वाटत नाही, पण ही एवढी लाईन बघताना आहे ना भीती वाटते. काहीतरी करायला पाहिजे प्रशासनाने किंवा आपल्या पेट्रोल पंपवाले आहेत ना, त्यांनी काहीतरी करायला पाहिजे, अरेंजमेंट वेगळी काहीतरी करायला पाहिजे. नक्की काळजी घ्या मित्रांनो.